Audio Jungle. Audio Jungle.
तालुकास्तरीय तायक्वांदो क्रीडा स्पर्धेत निमगाव म्हाळुंगी येथील विद्या विकास मंदिर विद्यालयाला गोल्ड तसेच कांस्य पदक. पुणे जिल्हा परिषद व क्रीडा विभाग यांच्या वतीने शिरूर तालुक्यातील सणसवाडी येथे घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय तायक्वांदो स्पर्धेत निमगाव म्हाळुंगी, तालुका शिरूर येथील विद्या विकास मंदिर विद्यालयातील दोन विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. 17 वर्ष वयोगटात कुमार चव्हाण जयदीप दीपक या विद्यार्थ्याने प्रथम क्रमांक मिळवून गोल्ड पदक पटकावले. तसेच कुमार गायकवाड यश सर्जेराव या विद्यार्थ्याने तृतीय क्रमांक मिळवून कांस्य पदक मिळवले आहे. विद्यालयाचे प्राचार्य श्री संजीव मांढरे यांनी ही माहिती महाराष्ट्र न्यूजला दिली. चव्हाण जयदीप दीपक या विद्यार्थ्याची जिल्हा स्तरासाठी निवड झालेली आहे. या विद्यार्थ्यांचा सत्कार श्री म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, शिरूर तालुक्याचे माजी आमदार श्री सूर्यकांत काका पलांडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्राचार्य संजीव मांढरे यांनी स्वागत केले. पर्यवेक्षक बाळासाहेब कुलट यांनी आभार मानले. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.